पीक विम्यासंदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी. तर आता pik vima 5 डिसेंबरपर्यंत सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर त्यामध्ये तुमच्या खात्यामध्ये किती रुपये जमा झालेले आहे व कोणत्या शेतकऱ्यांना याचे जे काही पैसे आहेत व कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर pik vima तुम्ही तुमच्या 2021, 22, 23, 24 तर ज्या सालामध्ये तुम्ही pik vima भरलेला असेल खरीप किंवा रब्बी, तर त्याचा pik vima तुमच्या खात्यात जमा झाला की नाही ते कशा प्रकारे पाहायचं आहे. सर्वात पहिले याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर इथं आल्यानंतर इथं आपल्याला महाराष्ट्र सिलेक्ट करायचं आहे. तर आता कोणत्या शेतकऱ्याच्या खात्यात त्याचे पैसे जमा होणार आहेत, त्यानंतर कशा प्रकारे पाहायचं आहे ते सुद्धा पाहणार आहे. सर्वात पहिले आता जे की इथं आपण 2023चा सुद्धा इथून खरीप आणि रब्बीचा चेक करू शकता, फळ विभागाचा सुद्धा इथून बघू शकता. तर इथं आपण प्रधानमंत्री फसल विमा योजना 2024 सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर खरीप रब्बी pik vima आता फॉर्म भरणे सुरू झालेले आहेत. तर ज्यांनी फॉर्म भरलेले नसेल तर तुम्ही घरबसल्या तुम्ही तुमचा फॉर्म भरू शकता. सबमिट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर यामध्ये आपण एंटर झालेलो आहोत. त्यानंतर अप्लिकेशन्स यामध्ये जायचं आहे. तर आता सर्वात पहिले अप्लिकेशन जे काय अनपेड अप्लिकेशन तुम्हाला दिसतील, अप्रुव्हल दिसतील किंवा जे काही वापस आलेले अप्लिकेशन तुम्हाला इथं दिसतील, पेड अप्लिकेशन तुम्हाला दिसतील. तर इथं रिजेक्ट यावरती ज्या क्लिक करायचं तर यामध्ये तुम्हाला एकही फॉर्म दिसत नाही, म्हणजे यांचे जे काही कोणाचेच फॉर्म इथं आपण जेवढ्याचे फॉर्म भरलेले आहे तिथे रिजेक्ट झालेले नाही. तर ते सुद्धा पाहणार आहे की घरबसल्या कशा प्रकारे पाहायचं आहे की कोणत्या खात्यामध्ये तुमचे पैसे जे जमा झालेले आहे. तर इथं अप्रुव्हल अप्लिकेशन्स यावरती ज्या क्लिक करायचं आहे, क्लिक केल्यानंतर इथं टोटल आकडा तुम्हाला इथे दिसेल. त्यानंतर खाली यायचं आहे. तर जे काही अप्रुव्हल इथं दिसत आहे तर यामध्ये शेतकऱ्यांचे तुमचे नाव आहे की नाही चेक करून घ्या. तुम्ही तुमच्या जिल्ह्यावाईज, तालुक्यावाईज, गावानुसार व शेतकऱ्यांच्या नावानुसार यादी इथं चेक करून घ्या. त्यानंतर प्रायव्हसीसाठी मी थोडी इन्फॉर्मेशन ब्लर केलेली आहे. तर त्यानंतर किती अमाऊंट इथं जमा होणार आहेत, एरिया किती एरिया इथं टाकलेला आहे, तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या यादीमध्ये नाव आहे की नाही चेक करून घ्या. तर गावावाईज जिल्ह्यावाईज तुम्ही अशा प्रकारे यादी चेक करून घ्या. तर ज्यांचे पेड अप्लिकेशन आहे तर इथं तुम्हाला दिसतील. पेडमध्ये जर तुमचं अप्लिकेशन असेल तर तुम्हाला याचा जो काही pik vima आहे तिथं तुमच्या खात्यामध्ये इथं जमा होणार नाही आहे. तर सर्वात पहिले तुम्ही इथून चेक करून घ्या. त्यानंतर इथून बाहेरून सुद्धा तुम्ही इथून जे चेक करू शकता. त्याचप्रमाणे इथून तुम्ही जे आहे खरीप सिलेक्ट केल्यानंतर 2023चा सुद्धा इथून pik vima चेक करू शकता. 2023 सिलेक्ट करायचा आहे, फळ विभागाचा असेल तर यावरती सिलेक्ट करा. रब्बीचा राहिलेला असेल, खरीपचा राहिलेला असेल, 2023चा 22चा जर मिळालेला नसेल तर ऑनलाईन तक्रार करून कशा प्रकारे तुम्हाला pik vima मिळवायचा आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर लगेच पहा. तर 2022 सिलेक्ट केल्यानंतर अप्लिकेशनवरती क्लिक करायचं आहे. त्याचप्रमाणे अप्रुव्हलवरती क्लिक करून तुम्ही तुमचं जे काही pik vima आहे ते चेक करून घ्या. त्यानंतर आता आपल्याला इथं pik vima तुम्हाला इथं टाकायचं आहे, सर्चवरती क्लिक करायचं आहे.
प्रधानमंत्री फसल विमा योजना येईल या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर याचं जे काही ऑफिशियल पेज आहे इथं येऊन जाईल. तर आता जे काही लेटेस्ट अपडेट्स इथं आलेले आहेत तर शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज आहेत. तर यामध्ये तुम्हाला व्हॉट्सअप नंबरसुद्धा आलेला आहे. तर याच्या थ्रू तुमच्या जे काही समस्या आहेत त्याचं जे काही सोल्युशन तुम्हाला याच्या माध्यमातून व्हॉट्सअपच्या थ्रू आता मिळणार आहेत. तर तुम्हाला फक्त हा जो नंबर आहे तिथं सेव्ह करायचा आहे. त्यानंतर ॲप्लिकेशन, तर आता ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळवायचा आहे, तर आता रब्बीचा ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे तर अशांनी आता जर तुमच्या शेतामध्ये जर पिकाचे जर तुमच्या ज्वारी असेल, त्याचप्रमाणे भुईमुंग असेल, हरभरा असेल, गहू असेल, रब्बीमधले किंवा खरीपमधले जे काही पीक असतील तर त्याची जे काही या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून तक्रार तुम्हाला इथं नोंदवायची आहे. तर इथं तुम्हाला नंबरसुद्धा दिलेला आहे व्हॉट्सअपचा किंवा हेल्पलाईन नंबर आहे, तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करूनसुद्धा तुम्ही तुमची तक्रार नोंदवू शकता. तर त्यामध्ये 14447 तर यांच्याशी कॉल करून तर आता pik vima कोणत्या खात्यात जमा झालेला आहे ते पाहण्यासाठी व किती जमा झालेला आहे तर इथं फार्मर कॉर्नरचं एक ऑप्शन दिसेल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर लॉग इन फॉर फार्मर या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. ज्या शेतकऱ्याचं तुम्ही बघत आहात त्यांचा मोबाईल नंबर कॅप्चा टाकून रिक्वेस्ट OTPवरती क्लिक करायचं आहे. तर इथं आपण ज्या कॅप्चा जे इथं टाकून घेऊया. तर कॅप्चा टाकताना तुम्ही ज्या कॅपिटल स्मॉल जसेच्या तसं तुम्हाला इथं टाकायचं आहे. तर इथं कॅप्चा टाकून मोबाईल नंबर एंटर करून घेऊया. क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला आधारचा ऑप्शन मागत आहे. तर आधारचा ऑप्शन हे जे की तुम्ही 2-3 फॉर्मला एकच मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यामुळे असा एरर तुम्हाला येत आहे. तर इथं आपण पुन्हा जे आहे इथं कॅप्चा जे इथं एंटर करून घेऊया. त्याचप्रमाणे इथं आधार नंबर टाकून घेऊया ज्या शेतकऱ्यांचा तुम्हाला चेक करायचं आहे त्यांचं. रिक्वेस्ट OTPवरती सेंड केल्यानंतर आपला जो काही OTP आहे इथं सेंड झालेला आहे, जे की तुमचा मोबाईल नंबर टाकलेला असेल फॉर्मवरती ते OTP इथं आपल्याला आलेला आहे. इथं कॉपी आणि आपण डायरेक्ट इथं पेस्ट करणार आहे. पेस्ट केल्यानंतर इथं तुम्हाला सबमिटचं एक ऑप्शन दिसेल, तर या ऑप्शनवरती आपल्याला आता क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपण यामध्ये एंटर झालेलो आहोत. तर ज्या शेतकऱ्यांना आता pik vima जमा झाला तर इथं तुम्ही 2018मध्ये भरलेला असेल, 19मध्ये भरलेला असेल, 20मध्ये, 21मध्ये, 22मध्ये, 23मध्ये, 24मध्ये, तर इथं तुम्ही चेक करून घ्या. तर इथं आपण ज्या इथं रब्बी सिलेक्ट करू. रब्बी सिलेक्ट केल्यानंतर रब्बीचा जमा झाला का, तर इथं खाली यायचं आहे. तर रब्बीचा इथं जमा झालेला आहे. तर या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रब्बीचा pik vima इथं जमा झालेला आहे. तर इथं आपण जर खरीप सिलेक्ट केला, खरीपचा सुद्धा झालेला आहे. तर इथं आपण जर ओल्ड जर सिलेक्ट केला 2021चा तर या शेतकऱ्यांनी भरला नव्हता, त्यामुळे असं दाखवत आहे. 2022 जर सिलेक्ट केलं तरी तुम्हाला काहीच दाखवत नाही यामध्ये. जे काही या शेतकऱ्यांनी 2023मध्ये भरला होता त्यामुळे यांचा जो काही pik vima आहे ते खरीपचा आणि रब्बीचा आहे अमाऊंट तिथं चेंज होताना दिसत आहे त्यामुळे. त्याचप्रमाणे तर 2024 तर त्याचा टोटल क्लेम खरीपचा जमा झालेला नाही, रब्बीचा आता आपण फॉर्म भरलेला आहे. तर इथं म्हणजे तुमचा जो काही फॉर्म आहे ते अप्रूव्हल झाला की नाही, तर टोटल क्लेमवरती क्लिक करून तुम्ही चेक करू शकता की तुमचा जे काही क्लेम आहे तिथं झाला की नाही. किंवा तुम्ही जे इथं खाली यायचं, एकदम खाली यायचं आहे, तर इथं तुमचं अप्रुव्हल झालं की नाही तुम्ही इथून चेक करून घ्या. तर इथं अप्रुव्हल झालेलं आहे, म्हणजे याचा जो काही पीक विम्याची रक्कम आहे ती तुम्हाला घाबरण्याचं काही कारण नाही. तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून याची जी काही रक्कम आहे ते थेट तुमच्या खात्यामध्ये इथं जमा होईल. जे की तुम्ही बँक पासबुक दिलेलं असेल ते तुम्ही इथून चेक करून घ्या की तुम्ही फॉर्म भरता वेळेस कोणतं बँक पासबुक दिलं होतं, तर त्यामध्ये तुमचे जे काही पैसे आहेत तिथं जमा झालेले असेल. तर इथं तुम्ही 2023चा खरीप आणि रब्बी जमा झालेला आहे. तर लवकरच आपल्या चॅनलला अपडेट मिळेल. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.